भारत स्काउट गाईड जिल्हा कार्यालय, शिक्षण विभाग आणि हायस्कूल लोहारा यांच्या संयुक्त विद्यमाने हायस्कूल लोहारा या ठिकाणी जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला होता.
या मेळाव्यामध्ये नृत्य, सामूहिक गीत, भव्य शेकोटी, शारीरिक प्रात्यक्षिक, हस्तकला, बिनभांड्यांचा स्वयंपाक, प्रश्नमंजुषा, बेस्ट स्काउट गाईड आणि शोभायात्रा इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये एकूण धाराशिव जिल्ह्यातील बेचाळीस शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या मेळाव्यामध्ये विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. या मेळाव्याचा समारोप विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून करण्यात आलाय. शहरातील मुख्य चौकातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी प्रत्येक सहभागी शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून वेगवेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक प्रात्यक्षिक घटना लोहारा शहरातील नागरिकांसमोर सादर केल्या. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी धाराशिव भारत स्काउट गाईड कार्यालयाचे जिल्हा संघटक विक्रांत देशपांडे, शिक्षण विभागाचे सुधा साळुंके, स्काउट गाईडचे उषा सर्जे, हायस्कूल शाळेचे दयानंद पोद्दार, दीपक पोद्दार, वैजनाथ पाटील, जिल्हा परिषद तसेच भारत स्काउट गाईडच्या सदस्यांनी सहभाग घेतला होता. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.